मेट्रो सेवा सुरू केल्यानंतर सिडकोने आता नेरूळ जेट्टी ते मुंबई दरम्यान जलवाहतूक सेवा सुरू करण्याच्या दृष्टीने हालचाली सुरू केल्या आहेत. खाजगी संस्थेच्या माध्यमातून ही सेवा पुरवण्याचा निर्णय सिडकोने घेतला असून त्यासाठी इच्छुक संस्थेकडून प्रस्ताव देखील मागवले आहेत. पुढील 2 ते 3 महिन्यात ही सेवा सुरू करण्याची सिडकोची योजना असल्याची माहिती आहे. मुंबई ते नवी मुंबई दरम्यान जलवाहतूक सेवा सुरू करण्यासाठी सिडकोने नेरूळ येथे सुमारे 111 कोटी रुपये खर्चून सुसज्ज जेट्टी बांधली आहे. परंतु मागील 2 वर्षांपासून ही जेट्टी धूळखात पडली आहे. वापर नसल्याने तिच्या देखभालीवर सिडकोला लाखो रुपये खर्च करावे लागत आहेत. एप्रिल 2018 मध्ये या जेट्टीच्या उभारणीला मंजुरी मिळाली होती. विशेष म्हणजे हे काम 2 वर्षात पूर्ण होणे अपेक्षित होते, परंतु कोरोनाचा संसर्ग आणि इतर तांत्रिक अडचणींमुळे हे काम काही प्रमाणात रखडले गेले. परंतु सिडकोचे माजी व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर संजय मुखर्जी यांनी कोरोनाच्या प्रतिकूल काळातही सप्टेंबर 2021 मध्ये या जेटीचे काम पूर्ण करून घेतले. तेव्हापासून विविध कारणांमुळे ही जेट्टी वापराविना पडून आहे. ही बाब लक्षात घेऊन सिडकोचे विद्यमान व्यवस्थापकीय संचालक अनिल डिग्गीकर यांनी दीर्घकाळ रखडलेली जलवाहतूक सेवा सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार नेरूळ जेट्टीचे संचलन, देखभाल, पर्यटनासह पर्यटन सुविधा देण्यासाठी इच्छुक संस्थांकडून प्रस्ताव मागवले गेले आहेत. विशेष म्हणजे व्यवस्थापकीय संचालक अनिल डिग्गीकर यांनी दीर्घकाळ रखडलेल्या मेट्रोचे लोकार्पण करून नवी मुंबईकरांना दिलासा दिलाच आहे. याच धर्तीवर पुढील 2-3 महिन्यात नवी मुंबई ते मुंबई दरम्यान नेरूळ जेट्टीवरून जलवाहतूक सेवा सुरू करण्याच्या दृष्टीने त्यांनी कंबर कसल्याचे समाधान व्यक्त केले जात आहे. मेरीटाईम बोर्डाने जेट्टी बांधली असून 17 फेब्रुवारी 2022 रोजी या जेट्टीवरून वॉटर टॅक्सी सेवा सुरू करण्यात आली. परंतु त्याचे दर अव्वाच्या सव्वा असल्याने सर्वसामान्य प्रवाशांनी या सेवेकडे पाठ फिरवली. याच पार्श्वभूमीवर बेलापूर ते मुंबई दरम्यानचे तिकीट कमी करावे अशी मागणी विविध स्तरातून केली जात आहे. याच पार्श्वभूमीवर सिडकोने जलवाहतूक सेवा सुरू करताना तिकीट दर कमी ठेवावे अशी मागणी आतापासूनच नवी मुंबईकरांकडून केली जात आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.